चर्चा झाली आणि दोन तीन निर्णय आम्ही सगळ्यांनी ग्रामस्थ म्हणून घेतले पहिला मुद्दा की हा कुठलाही हे काम करत असताना कुठलाही राजकीय पक्ष किंवा त्याच्यात सहभागी होणार नाही आम्ही माणूसकी आणि पुरंदरवासी म्हणून आपण सगळे आलं पाहिजे आणि एक कृती समिती त्यांनी तयार करावी आणि कृती समिती सरकारशी बोलली त्यानंतर आम्ही एकत्र मिळून ठरवलं होतं की मी स्वतः आज सकाळी श्री या भागातले लोकप्रतिनिधी श्री विजय शिवतरेजी त्याच्यानंतर संजय जगतापजी त्याच्यानंतर दुर्गाडेसरजी त्याच्यानंतर अशोक टेकावडेजी जालंधर कामते आणि आपले झेंडे आपले संभाजी झेंडे या साईजणांशी मी सकाळी आज बोलायचं आणि सहा जणांना आज फोन केला आणि सगळ्यांचं एकच मत झालं की आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या बरोबर हो। आहोत आणि सगळ्यांनी समंजस्याची भूमिका घ्यावी आणि एक पोलिसांबरोबर रिव्ह्यू तो एस पी इथे आले होते त्यामुळे आमचं काय ठरलं होतं काल बसून त्याला फोन केला होता दीड वाजताची होती आणि त्याच्यात सहा मुलीची अटक झालेली आहे त्याच्यासाठी भालेराव नावा वकील आहेत ते आता कोर्टात उभे आता त्यांच्याशी आमचं सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे होपफुली आज आमचा प्रयत्न आहे की आजच आज बेल व्हावी कोणी दहशतवादी किंवा कोणी नोकर नाही आपली पुरंदरची शेतकऱ्यांची लेकर आणि त्याच्यामुळे त्यां तेन, त्यांना लवकरात लवकर बेल मिळावी आणि जी, हो। जी काही इन्क्वायरी यांना करायची ती पोलिसांनी करावी पण माझी आणि सगळे जे अनेक वर्ष जे लोकप्रतिनिधी ज्यांना सहा जणांची नावं मी घेतली सगळ्यांशी चर्चा केलेली आहे आणि सगळ्यांचं एकच मत आहे जे काही सरकारने निर्णय घ्यावा तो अतिशय संवेदनशीलपणे हा घ्यावा आम्ही महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकदा यांची कृती समिती ठरली की त्या सगळ्यांना घेऊन आम्ही सगळे मी सहा जणांना विनंती केली की आपण सगळे एकत्र मिळून माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेटूया मला विजय बापू शिवतरे असंही म्हणाले कालच मुख्यमंत्र्यांशीही बोलणं झाले एकनाथ शिंदे साहेबांची बोलणं आणि आमची समंजसाची भूमिका आहे तो दाखवावा एवढीच आमची अपेक्षा मुख्यमंत्र्यांशी आपण चर्चा करणार आहोत का कारण का येथील सर्व ग्रामस्थांचा वारंवार या विमानतळाला विरोध आहे काही जण म्हणतात आमचा पाठिंबा आहे काही संभ्रम देखील करतायत कृती समितीला मी विनंती केली की एकदा सगळी कृती समिती झाली आणि सगळी सात सहा नेतृत्व आहे ज्यांनी कधी ना कधी विधानसभेचं इलेक्शन लढलं आहे किंवा ते इथले स्थानिक आमदार राहिलेले आहेत आम्ही सगळ्यांनी पुरंदरवासी म्हणून आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही एकत्र सगळ्यांनी भेटावा असा आमचा प्रयत्न तुमचा पाठिंबा आहे काय सगळ्या निमंत्रणाला आपली काय भूमिका आहे मी कालच तुमच्याही चॅनलशी बोलले माझी भूमिका स्पष्ट आहे की आमचा कुठल्याच महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या कुठल्याच विकासाला आमचा विरोध नाही पण विकास अशाच ठिकाणी व्हावा जिथे शेतकऱ्यांना कॉन्फिडन्स <coughs> म्हणजे शेवटचा शेतकऱ्याचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत लँड ॲप्रोशिएशन कुठल्याही उप उपक्रमासाठी सरकारने करू नये ही आमची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे मग तो एअरपोर्ट असू दे इथला पुरंदरचा किंवा हवेलीचा रोड आहे दोन्ही ठिकाणी विरोध चालला आहे त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला विनम्र विनंती हात जोडून विनंती आहे की बाबा जे काय कराल ते लोकांना कॉन्फिडन्समध्ये घ्या लोकांचा शेतकऱ्यांचा मान सन्मान करा त्यांच्याशी डायलॉग करा संवेदनशीलपणा महाराष्ट्र सरकारने दाखवावा आणि कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही ही खबरदारी सरकारने घेतली चंद्रशेखर बावनकुळे फॉर्म्युला दिलेला आहे सात दिवसांमध्ये त्यांच्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात शिक आपण काय शेतकऱ्यांशी बोलणार आहात नाही दोन ना आठवडे दिलेले आहेत सरकारने त्या दोन आठवड्यामध्ये कृती समिती कृती समिती बसेल ते सगळे चर्चा करतील त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत विरोध आहे काय जे काय असेल ते समिती ठरवेल ती अपलोड करेल महाराष्ट्र सरकारच्या आणि दोन आठवड्यांनी मग बघू काय तोपर्यंत आपण त्यांना भेट देऊया दरम्यान माझी तोपर्यंत विनंती राहिली आहे कुठलाही ड्रोन कुठलाही सर्वे काही नाही विश्वासाच्या न्या शेत नात्याने शेतकरीही अतिशय समंजसपणे आता निर्णय घेत आहेत त्याच्यामुळे माझी सरकारलाही विनंती राहील जोपर्यंत फायनल निर्णय नाही दोन्ही बाजू शेतकऱ्यांनी तर शांततेचा मार्ग घेतलेलाच आहे त्याच्यामुळे सरकारनेही तो शब्द पाळावा एवढीच आमची अपेक्षा हो शेतकऱ्यावर ज्या गुन्हे गुन्हे दाखल झालेले त्या गुन्हे मागे घेण्यास त्याची सविस्तर चर्चा झालेली आहे सगळं त्याचा अभ्यास करून दोन चार दिवसात त्याच्यातून पोलिसी मार्ग काढतात स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घ्याव्यात असा असं कोर्टाने आदेश दिलेला आहे कसं वाटतं तुम्ही मी त्याचं स्वागतच करते अनेक महिने आम्ही ती मागणी करत आहोत कारण का त्याच्या भरडला जातो तो शेवटचा मानतो पण आता सरकार कसं घेणार आरक्षणाचं काय होणार वगैरे काही सूचनाही आलेल्या आहेत असं दिसतंय त्याच्यामुळे ते सगळा एकदा तो ती ऑर्डर आली नक्की आपल्याला कळेल की काय त्याच्या काय काय गोष्टी त्या ऑर्डरमध्ये आल्या आपण बघितलं की पायंगामध्ये हल्ला झाला दररोज अटॅक होईल अटॅक होईल असे सांगण्यात येते परंतु त्या ठिकाणी निर्णय घेतला आम्ही सगळ्यांनी जेव्हा आम्ही ऑल पार्टी मिटिंगला गेलो होतो तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मला तिथे जायची संधी मिळाली आणि तेव्हा आम्ही विरोधात असलो तरी भारतावर हल्ला झाला होता म्हणून आम्ही सगळ्यांनी एक मताने त्या दिवशी निर्णय घेतला की कोणीही विरोध करणार नाही हा भारतावरचा हल्ला आहे भारताचं ऐक्य शांतता ही जपणं ही आमच्या सगळ्यांचीच नैतिक जबाबदारी आहे जेवढी सरकारची आहे तेवढी आम्हीही त्याच्यात सहभागी आम्ही झालो आणि आम्ही सांगितलं की पुढचे दोन तीन आठवडे आम्ही सरकारवर कुठली स्पेसिफिक टीका करणार नाही आत्ता आम्ही एक तर मागणी करतो आहे की पार्लमेंटचं से एक सेशन घ्यावं त्याच्यात सविस्तर याच्यावर भारत सरकारनं काय झालं देशालाही सांगावं पार्लमेंटलाही सांगावं आणि त्यातून पुढे काय सरकारच्या मनात आहे ती भूमिका दिल्ली स्पष्ट करावी पण आत्ता पंधरा दिवस झाले आम्ही सातत्याने भारत सरकार काय निर्णय घेत आहे याची वाट मॉकड्रिल करायचं मॉकड्रिलची मागणी केली आहे त्याच्यातून काय नुकसान नाही मुंबईमध्ये सकाळपासून छापेमारी सुरू आहे मोठी नदीमधील जो घोटाळा झालेला आहे या संदर्भातली आर्थिक गुन्हे शिकेकडे सगळी छापेमारी सुरू आहे

की ए चा विचार न करता तुम्ही बेचा बीचा पण विचार करा विमानतळ बाधितांनी तर याबाबतीत काय म्हणाल की तुम्ही आम्ही देणारच नाही असं म्हणण्यापेक्षा तुम्ही आम, तुम्हाला काय हवं असं काहीतरी म्हणा मग एकंदरीत सरकार पुन्हा विमानतळ लादण्याचाच प्रयत्न करते मला असं वाटत नाही आमची भूमिका स्पष्ट आहे सरकार काय निर्णय घेते तर सरकार ठर पण आमची भूमिका आणि शेतकऱ्यांची भूमिका अतिशय स्पष्ट आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारनीच मार्ग काढावा आणि काय ॲक्विजिशन सरकारला करायचं आहे त्यामुळे महाराष्ट्र सरकारची मला विनंती आहे त्यांना पुन्हा पुन्हा म्हणते की माझी विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की अतिशय समंजसपणाने त्यांनी ह्याच्यात बसून शेतकऱ्यांना विश्वास देऊन मार्ग काढावा

म्हणून यायचंही त्याच्या बाई ठीक आहे आता मला गंमती वाटते अच्छा या बुरा न्यूज तो आहे एक तो बाद आणि दुसरी गोष्ट की मला माहिती आहे की तिथे त्याच्यात काहीच तथ्य नाही त्याच्याचमुळे तर मी त्या बाबाला म्हणले ना तो भाऊ जेव्हा म्हणला तर म्हणलं सगळी तुला देऊन टाकते एम टी पेपरवर देऊन टाकते तू घे बा मला आनंदच विकत तुम्ही म्हणता हा की माझी नाही आहे तरी नेत्यांची आहे असं ते ना मला माहिती दुसरे कोणाची याच्याबद्दल मी कसं बोलणार सुप्रिया सुळे सदानंद सुळे रेवती सुळे विजय सुळे शरद पवार प्रतिभा पवार ह्या सहा जणांची नाही आहे ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते कारण <coughs> का सगळ्यांचं टॅक्सचे कागद मिळतं त्याच्यामुळे मला माहिती आहे आता बाकीचे कोणाकुणाची असेल या देशामध्ये मला कसं माहिती आहे मी थोडी तलाठी ऑफिसमध्ये काम करते मी खासदार आहे बाबा माझी काम काय आहे तुमच्या सगळ्यांची सेवा करणं यांना न्याय देणं कर्जमाफी होते का नाही बघणे हमी भाव देणे दुधाला भाव आला का नाही सोयाबीनला भाव मिळाला का नाही हे माझं काम स्कॉलरशिपचे पैसे पोरांचे वेळेवर येतात का नाही ये मला निवडून दिल्या ना आता हे होत नाही ह्याच्याच अजित तर लढते आहे ना आता मगायची ते बाबा कुठे गेले आपली त्यांनी मला मगाशीच एवढं मोठं पत्र दिलं आहे की मुख्यमंत्र्यांकडे चला आपल्याला हे सगळं काम करायचं आहे होय कसं असतं की विरोधी पक्ष आणि सत्तेत विरो विरोधाला उघड विरोध करत बसायचा नाही हे माझं राजकारणही नाही वैयक्तिक तर मी कधीच कोणाबद्दल बोलत नाही माझी एवढीच महाराष्ट्र मला विनंती नाही मी ना। मागाई ना। प्रचंड वाईट बेरोजगारी या राज्यात झाली आहे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही खूप गंभीर आणि नाजुकी आहे त्याच्यामुळे मी गेले अनेक दिवस महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मागणी करते की तुम्ही एक फायनान्शियल म्हणजे आ महारा महाराष्ट्रातली आर्थिक परिस्थिती महाराष्ट्रामधली सामाजिक परिस्थिती महाराष्ट्रातलं क्राईम तुमच्या सगळ्या चॅनलवर वारंवार वाढलेला दिसतो आहे आणि सरकारचा केंद्र सरकारचा डेटा आहे वाढला आहे याच्यावर तुम्ही एक स्पेशल सेशन घ्या एक ऑल पार्टी मिटिंग बोलवा आणि या सगळ्यातून जे एक्सपर्ट्स आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊन हा राज्य हे पुढे कसं चांगल्या पद्धतीने जाईल याच्यासाठी एकत्र काम करण्याची गरज आहे नाही मी स आम्ही तुम्हाला मग नावं देऊनच सांगितलं मी सगळ्यांशी आज सविस्तर ठेवलेले आहे आणि माझी एवढीच माफक अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी मिळून प्रत्येक शेतकऱ्याचा मान सन्मान हा झालाच पाहिजे त्याला कॉन्फिडन्समध्ये घेतलंच पाहिजे आणि त्याच्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नये ही माझी माझी आणि समंजसपणा आ आम आम्ही तर शब्द देऊन आले पोलिसांना की आमच्याकडून समंजसपणाने नेहमी सरकारनेही तसंच वागावं एवढीच अपेक्षा थँक्यू थँक्यू